सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला. निलेश शिरगुडे कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये चला. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमी फायनल.
चालू कुस्तीनंतर तुषार माने मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
उद्योजक संतोषजी शेटे व बाबू पाचारणे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी तयार राहा. चालू कुस्तीनंतर.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला. विरुद्ध निलेश शिरगुडे कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये चला. माती आकडा क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो माती विभाग semi final.
Ram Jaybai red costume Buldhana, Akash Nagare Beed blue costume repechage round पासष्ट किलो गादी विभाग.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमी फायनलला सुरुवात होते आता. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला. निलेश शिरगुडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
राम जायभाये बुलढाणा रेड कास्ट्यूम तयारी करून मॅट क्रमांक दोन वरती या.
आनंद, बाकीच्यांना पण घेऊन सर तसं करायला ये इकडं.
Hrithik
Akash Nagare Beed, Akash Nagare Beed blue costume या लवकर.
Hrithik Rajput Dhule red costume आणि ऋषिकेश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये मॅट क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
राम जायभाये
मधने सर, मान्यवरांची कुस्ती कुठे लावायची बघा.
पुणे जिल्हा टीम मॅनेजर, पुणे जिल्हा टीम मॅनेजर.
बुलढाणा संघ व्यवस्थापक राम जायभाये, राम जायभाये बुलढाणा संघ व्यवस्थापक राहुल पवार सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष.
उद्योजक संतोषजी शेटे, महाराष्ट्र केसरी पहलवान सईदजी चौस.
ऐका, राम जायभाये बुलढाणा पहिला पुकार. राम जायभाये बुलढाणा संघ व्यवस्थापक.
पैलवान कुठे? लाल रेड कॉस्ट्युम,
तुषार माने लाल पट्टीमध्ये तयार आहे. शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर. आणि चला दोघेवर पाहूया निकाल.
Red costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर विजय.
श्रेयस मुस्तापुरे नांदेड. श्रेयस मुस्तापुरे नांदेड.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस गाट कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम विजयी.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला.
ओमकार गायकर रायगड.
निलेश शिरगुडे.